हॅलो गाईज, आम्ही आता निघालो आहोत ठाण्यावरनं. आता आम्ही जात आहोत मरीन ड्राईव्हला. CSMT स्टेशनला आता आम्ही पोहोचलो आहे. मुंबईमध्ये सकाळपासून पाऊस पडत आहे, तरी पण बघून घ्या तुम्ही. आता आमच्यासोबत आहे मानव कांबळे, अविनाश, आदित्य वटकर, लक्ष्मण. आम्ही लोक कधीच उभे, एक एक तास झाला तरी पण बस नाही ते. त्या समोरच्या बसचं काम चालू आहे. फायनली आम्हाला आता बस भेटली आहे. आता आम्ही जातोय गेट ऑफ इंडियाला. गाईज, आता आम्ही पोचलो आहे गेट ऑफ इंडियाला. आता आम्ही तिकडे चेकिंग वगैरे करू आणि आतमध्ये जाऊ. आतमध्ये जाऊन फोटोशूट वगैरे करू आणि रिटर्न मरीन लाईन्सला जायला निघू. आता पोचलो आहे गेट ऑफ इंडियाला.
तिथून चल ना, तिथून. यार, एक ग्रुप फोटो काढू ना, छत्र्या बंद करा ना.
आम्ही आता जाणार आहे पुढे. ते आहे ताज हॉटेल.
वाढले का पाणी?
आता आम्ही आता जात आहोत मरीन ड्राईव्हला. मरीन ड्राईव्हला जाता जाता आम्हाला मंत्रालय लागलंय, तर आम्ही इकडे फोटोशूट वगैरे केले. मरीन लाईन्सला आम्ही व्हिडिओ वगैरे फोटोशूट वगैरे केले. हे बघा, माझे मित्र फोटोशूट मारताय. त्या मरीन ड्राईव्हला आलेलो आहे. माझ्यासोबत आहे लक्ष्मण मुंडे. आता आम्ही आज पुढे जाऊ, तिकडचं नेक्स्ट व्हिडिओ. इलेक्ट्रिक सिटी मित्रमंडळ, भारतीय रेल.
राजा राणी जायचे.
आहे लक्ष्मण मुंडे, मानव कांबळे.
आता याच्यानंतर आमची भेट होणार डायरेक्ट CBT exam झाल्यानंतर डायरेक्ट रिझल्टची मार्कशीट न्यायला, ठीक 29 ऑगस्टला.